नमस्कार, आज आपण एक मजेदार खेळ खेळणार आहोत. हे साधे सामान आणि तुमची कल्पनाशक्ती एकत्र करून काहीतरी वेगळं करणार आहोत. ही केळी घ्या. आता त्याचा उपयोग फोनसारखा करा आणि कल्पना करा की तुम्ही फोनवर बोलत आहे. चांगला, आता दुसरे काहीतरी करा. हे चमचे घ्या, त्यावर ड्रम वाजवत मजा करा. काय बात आहे! कल्पकतेला निवांतपणे खेळता येतं. आता या पुस्तकाचा एक नवीन उपयोग शोधा. तुम्ही काय करू शकता? वा, किती छान! तुमच्या कल्पनाशक्तीला एक उधाण द्या. त्याच्या सर्जनशीलतेला नवीन दिशा दिली की त्याचा दिवस चांगला जातो. तुम्ही सुद्धा ही क्रियाविधी करा आणि आपल्या कल्पकतेला लवचिक नवा आकार द्या. कल्पनाशक्तीचा जादूई खेळ सुरू करा.